नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गांधीगिरी संपली, शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचं चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासाठी बच्चू कडू आक्रमक झाले. त्यांच्या प्रहार संघटनेने आज राज्यभरात चक्काजाम आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मुख्य मागणीसाठी बच्चू कडू यांनी विदर्भात पदयात्रा काढली होती. या यात्रेदरम्यान आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. आता सरकारला दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी रस्त्यावरची लढाई सुरू आहे. यामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव ते खामगाव राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यातील कनारखेड येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. आमदार बच्चू कडू यांच्या आदेशान्वये हे आंदोलन सुरू केलं असून खामगाव अकोट या महामार्गावर मोठ्या संख्येनं शेतकरी, प्रहार कार्यकर्ते उतरले आहेत. प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष निलेश घोंगे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. राज्यभरात आज प्रहार संघटनेचे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, अन्य घटकांच्या न्यायमागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन पुकारलं आहे.
निवडणूक काळात भाजपचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा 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 अशी घोषणा दिल्या होत्या. अशा घोषणा दिल्यानंतर आजपर्यंत समिती बसवतो, हे करतो, ते करतो असं कुठलीही घटना न करता त्यांनी सरळ कर्जमाफी द्यायला हवी होती, तर कर्जमाफी न देता त्याला निकष अटीचा पूर्तता करणे, बच्चूभाऊंनी वेळोवेळी आंदोलन केले, त्यातही त्यांनी फक्त गाजराचं म्हणजे गाजरच दिले त्या आश्वासनांना, कुठलीही समिती गठीत करणे नाही. आमची मागणी हेच आहे, कुठली समिती गठीत न करता जसं त्यांनी आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये की आम्ही सातबारा कोरा करू, तसा विना अट सातबारा कोरा करण्यात यावा, या नाही तर बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही प्रहारच्या माध्यमातून करू.
आज कुठलं आंदोलन केलं तुम्ही?
आज हा रास्ता रोको आंदोलन आहे कनारखेड फाट्याला.
पुढची काय दिशा काय राहील?
बच्चूभाऊच्या आदेशाने जे काही आंदोलन या उग्र करायचं काम पडेल त्यासाठी प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तयार असेल.